श्री स्वामी समर्थ फ्रेंड, माझ्या प्रणित बागुल सुषमा ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, मला व्यवस्थित उच्चार करता येत नाही, त्यामुळे तुम्ही मला सांभाळून घेतील ही मी आशा करते. प्लीज मला जास्त अवघड शब्द जर सांगता नाही आले तर तुम्ही ते समजून वाचून घ्या ही मी आशा करते. तर माझे व्हिडिओ हे मोटिवेशनवरती आधारित असते. मोटिवेशन स्टोरी आणि मोटिवेशन काही तुम्हाला झाले माझ्या व्हिडिओद्वारे ते मी बघत असते. देवाची भक्ती करणे हे सुद्धा मोटिवेशनच आहे की तुम्ही देवाची भक्ती करा आणि तुमचं काही टेन्शन असेल, डिप्रेशन असेल, त्यापासून मुक्ती मिळवा. तुम्ही भक्ती केल्यानंतर तुमचे मन त्यामध्ये वळेल आणि तुमचं जे टेन्शन आहे ते दूर होईल, कमीत कमी त्या वेळेपुरते तरीही. त्यामुळे देवाची भक्ती करणे हे सुद्धा मोटिवेशन आहे की तुम्ही ते करा, म्हणजे तुम्हाला टेन्शन हे येणार नाही. तर अशा पद्धतीने माझा चॅनल हा पूर्णपणे मोटिवेशनवरती आधारित आहे. त्यासाठीच मी मोटिवेशन स्टोरी टाकते आणि काही कथा टाकते, काही अध्याय टाकते, स्वामीचरित्र, शिवलीलामृतही टाकते. तर 13 दिवस सुतक असल्यामुळे मी देवपूजा वगैरे करू शकले नाही, त्यामुळे शिवलीलामृत आणि स्वामीचरित्र अध्याय आपण ते व्हिडिओ बघितले नाही. तर आजपासून ते व्हिडिओही मी सुरू करणार आहे. तर तुमचं जास्त वेळ न घेता चला सुरू करूया चॉकलेट खाण्याचे फायदे तरी काय आहेत. तर आजपर्यंत आपण काय बघितले की चॉकलेट खाण्याचे दुष्परिणाम बघितले, परंतु चॉकलेट खाण्याचे अनेक फायदे आहे. तर लहान मुलांना तुम्ही तो चॉकलेट देत जा, पण अति प्रमाणात नाही की जेणेकरून त्यांचे दात किडतील. तर चॉकलेट खाण्याचे अनेक फायदे आहे. संशोधनातून चॉकलेटातील औषधी गुणधर्माची माहिती समोर आलेली आहे. जास्त प्रमाणात चॉकलेट खाणे आरोग्यासाठी ठीक नाही आहे, परंतु थोड्या प्रमाणात चॉकलेट खाण्याचे औषधीप्रमाणे काम करते. कोणतीही गोष्ट अति प्रमाणात खाल्ले तर तिचा त्रासच होतो, पण ती प्रमाणात खाल्ली तर तिचा फायदाच होतो. तर चॉकलेटमध्ये मूड ठीक करण्याचे आणि तणाव दूर करण्याचे गुण आढळून आलेले आहे. तर तुमचं मूड ठीक नसेल, कोणी तुम्हाला मानसिक त्रास दिला असेल, तुम्हाला डिप्रेशन आले असेल, तर तुम्ही थोडंसं चॉकलेटचा तुकडा तोंडामध्ये चघळा, बघा कसा तुमचा तणाव दूर होईल आणि तुमचा मूडही ठीक होईल. जेव्हा तुमचा मूड खराब असेल तेव्हा थोडेसे चॉकलेट खायला तुम्हाला आरामच मिळेल. तर चॉकलेटमध्ये फ्लेव्हेनॉल तत्व आढळून येते. फ्लेव्हेनॉलमुळे रक्तसंचार व्यवस्थित होतो, त्यामुळे चॉकलेट खाल्ल्यास मानसिक आजारामध्ये सुद्धा तुम्हाला लाभच होईल. हृदयरोगासारख्या अनेक गुंतागुंतीच्या परिस्थितीत चॉकलेट मदतगार ठरते असा संशोधनाचा दावाच आहे. तर चॉकलेटमध्ये कॉपर आणि पोटॅशियम आढळून येते, जे हृदयाशी संबंधित आजारांना दूर ठेवतात. चॉकलेटमुळे शरीरातील रक्तप्रवाहसुद्धा सुरळीत होतो, त्यामुळे तुम्ही दररोज थोडेसे चॉकलेट खाल्ले तरी हरकत नाही. त्यामुळे हृदयाशी संबंधित आजार तुम्हाला होणार नाही आणि रक्तप्रवाहसुद्धा सुरळीत व्यवस्थित होईल. चॉकलेट खाण्याने ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात राहतो. डार्क चॉकलेटमध्ये फ्लेव्हेनॉल आणि अँटीऑक्सिडंट तत्व असत आढळतात. आठवड्यातून दोनदा आणि तीनदा थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही चॉकलेट खाल्ल्यास ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात राहतो. आता डार्क चॉकलेटमधील फ्रेनोलाइट्स आणि ग्लायकेमिक रसायन शरीरातील इन्सुलिनची पातळीसुद्धा प्रमाणात ठेवते. डार्क चॉकलेट खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत राहतो. रक्तातील साखरेच्या प्रमाणात ची पातळीसुद्धा योग्य राहते. तर फ्रेंड, चॉकलेटमध्ये थ्रेमोनाईन नावाचा एक महत्त्वपूर्ण रासायनिक घटक आढळतो. थ्रेओमाइन हे कफ आणि सर्दीसाठी खूप गुणकारी आहे. त्यामुळे फ्रेंड, दररोज तुम्ही चॉकलेट थोडे एक जरी खाल्ले तरी तुम्हाला फायदा होईल. अतिप्रमाणातही खाऊ नका की त्याचा फायदा होतो. अशा पद्धतीने चॉकलेट हे कफ आणि सर्दीसाठी गुणकारी आहे. रक्तातील साखरेची पातळी ते योग्य ठेवते, इन्शुरन्सची पातळी योग्य प्रमाणात ठेवते, ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात ठेवते.